आज आपण अजिबात कडक न होणारी उपवासाची खुसखुशीत अशी साबुदाणा बटाटा चकली बनवतो. साबुदाणा जरासुद्धा न शिजवता ही चकली बनवली आहे. एकदम खुसखुशीत बनवून तयार होते. पहिल्याच प्रयत्नात तुमचीसुद्धा परफेक्ट होईल. लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी पाव कप एवढा साबुदाणा रात्रभर भिजवून घेतला आहे. साबुदाणा भिजवताना उकळतं गरम पाणी याच्यात घातलं होतं, म्हणजे मऊसूत तुम्ही पाहू शकता साबुदाणा भिजला आहे. अशा पद्धतीने साबुदाण्याची गोळी बनायला हवी, इतका मऊसूत हा भिजवून घ्यायचा आहे. म्हणजे साबुदाण्यानंतर शिजवायची सुद्धा आपल्याला गरज पडत नाही. खिचडीला आपण साबुदाणा भिजवतो ते मोकळा मोकळा होतो, तसा होऊ नये यासाठी गरम पाण्यात साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेतला आहे. साबुदाणा व्यवस्थित शिजल्यामुळे आपल्या चकलीच्या बॅटरला व्यवस्थित बाइंडिंग येते व चकली बनवताना अजिबात तुटत नाही. पाव किलो साबुदाण्यासाठी इथे अर्धा किलो बटाटे छान उकडून घेतले आहेत. त्याचं साल काढून घेतलं आहे आणि आता किसणीच्या सहाय्याने किसून घ्यायचे आहे. बटाटे किसून घेतल्यामुळे नंतर बॅटरमध्ये गाठी होत नाहीत आणि चकली आपली तुटत नाही, व्यवस्थित करता येते. इथे मी सर्व बटाटे किसून घेतले आहे. याच्यात भिजवलेला साबुदाणा मी इथे मिक्स करून घेत आहे. याच्यात तुम्ही आवडीनुसार लाल तिखट किंवा हिरवी मिरची वापरू शकता, पण मी इथे प्लेनच बनवत आहे. तर इथे फक्त चवीपुरतं मी इथे मीठ घालत आहे आणि छान आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. चकली खुसखुशीत होण्यासाठी साबुदाणा व्यवस्थित भिजवून घेणं महत्त्वाचं आहे, म्हणजे ती कडक न होता एकदम खुसखुशीत बनवून तयार होते. साबुदाणा व्यवस्थित भिजला गेला आहे, त्यामुळे तुम्ही बघू शकता पीठ मळताना सुद्धा व्यवस्थित मिक्स होत आहे आणि बटाट्याचं प्रमाणही व्यवस्थित असलं पाहिजे. तर जेवढा साबुदाणा आहे त्याचं दुप्पट बटाट्याचं प्रमाण आपल्याला इथे घ्यायचं आहे. इथे मी पीठ व्यवस्थित मळून साच्यामध्ये पीठ भरून घेतलं आहे आणि इथे मी उन्हामध्येच टेरेसवरती चकल्या इथे पाडून घेत आहे. जेवढा साबुदाणा घेतला त्याच्या दुप्पट बटाट्याचं प्रमाण घेतलं तर चकल्या आपल्या व्यवस्थित होतात, तुटत वगैरे नाही. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चकल्या बनवून घेत आहे आणि एक दिवस कडकडीत उन्हामध्ये आपल्याला ह्या चकल्या वाळवून घ्यायच्या आहेत. चकल्या व्यवस्थित वाळवून झाल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता मी प्लेटमध्ये चकल्या आणल्या आहेत. तर व्यवस्थित आपल्या चकल्या वाळल्या गेल्या आहेत, अजिबात मध्ये तुटल्या वगैरे नाही. इथे मी काही चकल्या तळून सुद्धा दाखवत आहे. तेल व्यवस्थित गरम झालं आहे आणि बघू शकता चकल्या आपल्या व्यवस्थित फुलल्या जात आहेत. तिप्पट फुलणाऱ्या या साबुदाणा बटाटा चकली बनवून तयार होतात, पांढऱ्या शुभ्र होतात.
तर इथे मी अशाच पद्धतीने आणखी थोड्या चकल्या तळून घेत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंट्सद्वारे कळवा. आणि इथे तुम्ही बघू शकता चकल्या तळून झाल्या आहेत. इथे मी एक चकली तुम्हाला तोडून सुद्धा दाखवत आहे. एकदम खुसखुशीत ही चकली बनवून तयार झाली आहे. अजिबात कडक वगैरे होत नाही. पहिल्यांदा बनवली तरी परफेक्ट होणार. रेसिपी आवडली असल्यास प्लीज एक लाईक नक्की करा. तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. आणि बघू शकता चकली आपली एकदम खुसखुशीत झाली आहे. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.